हॅलो फ्रेंड्स, मी प्रीतम ठाकूर आपलं स्वागत करत आहे. एक नवीन व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पावसाळ्यामध्ये जे चढणीचे मासे असतात, चढणीचे मासे पकडण्यासाठी खूप चांगला जुगाड इकडे केलेला आहे आणि तो जुगाड मी आता तुम्हाला दाखवणार आहे. हे आहेत विष्णू काका, ह्यांनीच हे तयार केलेलं आहे आणि हा आपला मित्र आहे धनकांत. हे बघ, आता इथून असं पाणी वाहतोय आणि त्या पाणी वाहतोय तो जिकडे पडतोय तिकडे त्यांनी अशी जाळी मांडून आणि ते असं लाकडाचं काहीतरी केलेलं आहे, त्याच्यामध्ये ते मासे येतात आणि ते मग ते गोळा करतात. हे बघा, असे छोटे छोटे मासे येतात आणि मग ते गोळा केले जातात. ह्यांना कडवाळी बोलतात, या माशांना कडवाळी. हे फक्त पावसामध्ये पावसाळ्यामध्ये मिळतात. चढणीचे मासे असतात, ते पाण्याबरोबर येतात आणि खूपच टेस्टी लागतात. आता मी पण इकडे, मी येऊ का? जाणार नाही ना मध्ये वजनाने?
नाही नाही नाही, तिकडे नका जाऊ, तिकडे जरा कमी आहे, इकडे इकडे राहा.
हे बघा मित्रांनो, हे असे मासे असतात, खूपच छान टेस्टी लागतात. हे बघा, हे बघा, हे बघा, हे असे जमा होतात आणि ते आपण हाताने उचलायचे असतात. छोटे छोटे मासे असतात पण खायला खूप टेस्टी लागतात. वाव, ब्युटिफुल. एक वेगळा अनुभव आहे, वेगळा.
तिकडे नका जाऊ, पण तिकडे जरा मासेच सांगतो.
हे बघा कसे चिपकलेत मासे. हे बघा, हे बघा, वाव. हे आपण आलोय बहाडोली गावामध्ये. बहाडोली गावामध्ये हे असं बनवलेलं आहे. पावसाचं पाणी वाहत आहे शेतीमधून उत्तमरित्या आणि त्या पाण्यामध्ये हे हे बघा,
हे बघा खाली बघा मासे, हे बेलपटाने खाल्लं. हा, हे वरती दाखवा, तिकडे दाखवा,
हे छोटे, हम्म हे बघा, हे बघा, असे साधारण मोठे मासे पण तिकडे मिळतात. मी आता पकडतो त्याला. अरे पळाला. नाही नाही, काय आहे, आपल्याला जमत नाही. हा हा हा, हे बघा, मी पकडलेला आहे हा मासा.
तिकडे दगडी लावलेले त्या तिला पकडून जरा पण दगडी लावायचे.
हा,
ते बघा, हे पाय टाका बरा, पण ते राहिल्या ना या पाय कोणी.
हे काकांनी हे बनवलेलं आहे. हे दिवसभर चालूच असतात का याच्यामध्ये मासे?
ते सीझन असते, एखादा बंद झाला तर एक पण नाही येणार, एखादा सुरुवात झाली तर मग काल फार पडलेले.
हा हा
आज म्हणजे जवळजवळ त्यांनी हजारो रुपयाची विकली पोरांनी.
हा म्हणजे रोजच पडतील असं काय नाही?
नाही नाही, एखादा असं आहे तर बायच्या थोडासा पाऊस असेल ना, लोट नसतंय तेव्हा एवढी पडतात ना, मग ती इकडे येतात, जमवून राहतात इकडे साईडला, मग सुरुवात होते.
हा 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 हा. तर मित्रांनो, हा जुगाड तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. हे बघा, आता सगळे मासे हे गोळा केलेले आहेत. असे मासे आपल्याला खूप सुंदर मासे मिळतात आणि हे फ्राय करून आणि फ्राय करून खातात ना जास्त, फ्राय करून खायला खूप टेस्टी लागतात.
हा, फ्राय करून भाजून भाजून करत नाही. हे काय आणलं रे? हे पिशवी कोणी आणले का? आणि नंतर दिसायला असेल तुझं काय झालं ते?
हे बघा, पुन्हा एकदा तुम्हाला हे जुगाड दाखवत आहे. खाली जाळी मांडलेली आहे आणि त्याच्यावर हे बांबूच्या काड्यांचा एक हे केलेलं आहे. बांबूच्या काड्या लावून पुन्हा एक जाळी बनवलेली आहे आणि तिकडे हे असे प्रकारे हे असे मासे जमा होतात. पाण्याच्या प्रवाहाबरोबर पाण्याच्या प्रवाहाबरोबर हे वाहून येतात आणि मग हे असे इकडे अडकतात आणि मग ते आपण जमा करायचे. खूपच छान जुगाड आहे हा.
ह्याच्यात ना हळद, मसाला, मीठ आणि चिंचे चिंचोळा असतो माहिती आहे ना तुम्हाला, गरम मसाल्यासारखा, ती पावडर थोडी टाकायची.
हम्म हा
आंबट असते ती, गरम मसाल्यासारखी असते.
ए, पाणी प्यायला पाणी.
हो हो देता.
या साईडला उद्या.
हां,
म्हणजे कडक होता तसा नंतर थोडं मंद ठेवायचा गॅस. ह्याच्यात पण टाकते थोडे.
ते छोटेवाले का?
नाही, ते छोटे एकदम आहेत तिकडे, ह्याच्यातलेच मोठे मोठे. नाही चालवत.
नाही, ते झाले का आता रेडी?
हो, आता रेडी झाली. थोड्या वेळ गॅस लहान करून ठेवला ना तर कडक होतात. वाटलं थोडं थोडं तर मग एक एक कसं पलटी मारायचं, ते छोटे छोटे ना समजत नाही एकदम.
हम्म.
तरी हे मोठे आहेत, हे खूप लहान आहेत.
नाही होत रे, कारण ते बॅटरी लो झाली ना.
हे आता झाले बघा लाल, आधी सफेद दिसत होती ना, आता ही रेडी झाली.
हां.